SANGLI महापालिका विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या कृष्णा नदी पात्रात जलसमाधी आंदोलन, संतप्त शिवसैनिकांनी घेतल्या नदीत उड्या. SANGLI महापालिकेच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाच्या वतीने थेट कृष्णा नदीमध्ये जलसमाधी आंदोलन करण्यात आले आहे. नदीच्या पात्रात उतरून शिवसेनेच्या वतीने महापालिकेच्या कारभाराचा निषेध नोंदवण्यात आला. SANGLI पालिकेकडून दखल घेण्यात येत नसल्याने संतप्त शिवसैनिकांनी कृष्णा नदीमध्ये उड्या घेत जलसमाधी घेण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी नदीकाठावर असणाऱ्या सुरक्षा रक्षकांनी शिवसेनेच्या तिघा कार्यकर्त्यांना पाण्यातून बाहेर काढले. शिवसेना शिंदे गट आणि SANGLI महापालिकेच्या संयुक्त विद्यमाने 4 महिन्यांपूर्वी कृष्णा नदीच्या काठावर कृष्णामाई महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. या आयोजनासाठी पालिकेकडून निधीची तरतूद देखील करण्यात आली होती. मात्र उत्सव होऊन 4 महिने उलटून देखील संबंधित ठेकेदारांची बिले महापालिकेकडून अदा करण्यात आलेली नाहीत. वारंवार मागणी करून देखील पालिकेकडून टाळाटाळ करण्यात येत असल्याचा आरोप करत शिवसेनेच्या वतीने महापालिकेचा निषेध म्हणून थेट कृष्णा नदीच्या काठावरच आंदोलन करण्यात आले आहे. कृष्णा नदीच्या पात्रामध्ये उतरत पाण्यात उभे राहून महापालिकेविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
फेब्रुवारी महिन्यामध्ये SANGLI कृष्णामाई सरकारी घाट या ठिकाणी आयोजित कृष्णामाई महोत्सव 2025 मोठ्या उत्साहानं या ठिकाणी असलेल्या सर्व पंचक्रोशीतल्या संप्रदाय, सर्व नागरिक व सर्व साधू संतांनी एकत्रित येऊन कृष्णामाईच्या घाटावर मोठ्या उत्साहात साजरा केला. खऱ्या अर्थानं ह्याचं सगळं आयोजनाची जबाबदारी या ठिकाणी महापालिकेनं उचलली होती. त्यामध्ये कृष्णामाई महोत्सव समिती व SANGLI गणपती पंचायत संस्थान SANGLI, परंतु या ठिकाणी महापालिकेनं या ठिकाणी आलेला जो खर्च आहे त्याचा जो देणं आहे या ठिकाणी ज्या ज्या लोकांनी मंडप, लाइटिंग, जनरेटर, मॅटिंग या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीचा आलेला खर्च आहे तो देण्याचा बिल अदा करण्याची जबाबदारी ही महापालिकेची होती, परंतु महापालिकेने या ठिकाणी केलं नाही. त्याचं कुटील राजकारण यामध्ये त्यांनी केलं. गेल्या 6 महिने सातत्यानं कृष्णामाई पुत्र या नात्यानं मी यामध्ये प्रयत्न करतोय. सन्माननीय मंत्री महोदयांनी 2 ते 3 वेळा यामध्ये फोन केला. सन्माननीय नियोजन मंडळाचे अध्यक्ष राज्याचे त्यांनी यामध्ये फोन केला, परंतु तरीसुद्धा या मस्तवान अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेला शब्द पाळला नाही. अहो, कृष्णामाई ही SANGLIची अस्मिता आहे आणि या SANGLIची यात्रा जत्रा या सांगलीकरांसाठी केलेलं हे आयोजन, या कृष्णामाईसाठी केलेलं हे आयोजन या सगळ्यांना नजरअंदाज करत या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं महापालिका वागते. खऱ्या अर्थाने यामध्ये कोणत्या पद्धतीचं प्रस्थापितांचं राजकारण आहे हे माझ्या संपूर्णतः लक्षात आलेलं आहे, परंतु त्या राजकारणाला वेळीच धडा शिकवल्याशिवाय मी राहणार नाही. या आंदोलनाच्या माध्यमातून मी त्या सगळ्यांना हा निरोप देऊ इच्छितो की तुम्ही पडद्यामागे राहून ही जी काही षडयंत्र केली ती पडद्यापुढे येऊन तुमचा पडदा फाश केल्याशिवाय मी राहणार नाही. ज्या कार्यक्रमाच्या वेळी तत्कालीन आयुक्त होते त्यांनी मला सांगितलं की ह्या कार्यक्रमाला 25 लाख रुपये देतो. नंतर बैठकीला सांगितलं की एवढा निधी महापालिकेकडे नाही आहे. परंतु तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आणू इच्छितो की त्याच काळामध्ये त्यांनी त्यांच्या बंगल्यावर जे 2 वर्षासाठी 3 वर्षासाठी त्यांना मिळतंय त्याच्यावर 1.75 कोटी रुपये त्यांनी खर्च केले. हे कुणाच्या बापाचे पैसे त्यांनी वापरले हे त्यांनी जिथं कुठं असतील तिथून सांगावं. खऱ्या अर्थानं कृष्णामाईला ज्या ज्या अधिकाऱ्याने विरोध केला त्या सगळ्यांचा कार्यक्रम या माझ्या कृष्णामाईनं केलेला आहे. खऱ्या अर्थानं या राजकारण्यांना पण मला सांगायचं आहे की आता वेळ तुमची आहे. तुम्ही ज्या ज्या लोकांनी यामध्ये राजकारण केलं तुमचाही कार्यक्रम निश्चित ही कृष्णामाई करेल. गेल्या अनेक दिवसापासून ही तहानली होती, तिची तहान या सांगलीकरांनी भागवलेली आहे. म्हणून एवढ्या भर पावसात एवढ्या वाईट परिस्थितीत सुद्धा कृष्णामाईनं आपलं येणारं महारुद्र अवतार थांबवलेला आहे. परंतु तुम्ही वेळेत यामध्ये योग्य निर्णय घेतला नाही तर ती त्याचा रुद्र अवतार तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Sangli.